श्री स्वामी समर्थ. परवा पाचोऱ्यात एक घटना घडली. एका स्त्रीला वृद्धापकाळाच्या उंबरठ्यावर तिचे प्राण गमवावे लागले. गमवावे लागले म्हणजे तिने स्वतःहून तिचे प्राण गमावले. परंतु घटना घडल्यानंतर ज्या वेळेला तिला दवाखान्यात नेताना तिने शेजारी सांगितलं की, आता ती घटना मी सविस्तर इथं सांगणार नाही, परंतु मला एवढंच सांगायचं आहे काही सुनांना म्हणजेच मुलींना आत्ताच्या मला हे सांगायचं आहे, जर तुम्हाला घरात सासू सासरे नको आहेत आणि घरातले वृद्ध तुमच्यासाठी एवढे जड झालेले आहेत, तर तुम्ही लग्न करताना अनाथ मुलांशी लग्न का करत नाही? तुम्ही लग्न करताना ज्या घरात वृद्धा वृद्ध व्यक्ती आहेत, म्हणजे सासू आहे, सासरे आहे, अशा घरात लग्न करून येतात आणि कालांतराने तुमचे रंग दाखवून त्यांना नोकरासारखे राबवतात किंवा एका कोपऱ्यामध्ये अडगळीच्या वस्तूप्रमाणे ठेवतात. अपमानजन्य जिनं त्या सासू सासऱ्यांना तुम्ही जगायला लावतात. अशा वेळेला तुम्ही हा घात करतात त्या लोकांचा. म्हणजे गोड बोलून तुम्ही लग्न करून त्या घरात येतात आणि नंतरच्या काळामध्ये तुम्ही त्यांचा घात करतात. तर त्यापेक्षाही असं न करता तुम्ही अनाथ मुलांशीच लग्न का नाही करत? अनाथ मुलांशी लग्न करा ना, की जेणेकरून तुम्हाला कुणीच नसणार आहे, फक्त तुमचा एकटा नवरा. तुम्हाला नवरा एकटा पाहिजे ना, मग तुम्ही एकटा नवरा घेऊन राहू शकतात ना. हं? अनाथ मुलांशी लग्न करा. कशाला पाहिजे त्याचं घरदार, त्याच्या वडिलांचं नाव पाहिजे, त्याच्या वडिलांचं घरदार पाहिजे, त्याच्या वडिलांची इस्टेट पाहिजे, हे कशासाठी पाहिजे तुम्हाला? हं? जर तुम्हाला घरामध्ये वृद्ध मातापिताच नको आहेत तर तुम्ही अनाथ मुलांशी लग्न करा, पण वृद्धा वृद्धापकाळाच्या उंबरठ्यावर असलेल्या मातापित्यांचा असा घात करू नका. मुलींनो, तुम्हालाही कधीतरी ह्याच मार्गावर पुढे यायचं आहे. असं म्हणू नका की आमच्या मुलांची आम्हाला गरज पडणार नाही आणि आमचे मुलं आम्हाला हो न हो, आम्ही नवरा बायको राहू. नाही, ज्या वेळेला तुम्ही वृद्ध व्हाल, ज्या वेळेला तुमच्या तुमच्या हाताला काठीचा आधार लागेल, त्यावेळेला त्याच मागच्या जीवनाची तुम्हाला आठवण येईल की आपण कसं वागलो होतो आणि आपण काय बोलत होतो. परंतु मुलांची गरज तर आपल्याला खरोखर लागतेच आहे. त्यावेळेला तुम्हाला त्या तुमच्या आत्ताच्या वागण्याची आठवण पुढच्या काळात येईल. असा घात करू नका मुलींनो, तुम्ही असा घात करू नका.